जे कोणी फोटो तुमचे आमचे सहकारी कोण आले असतील तर त्यांनाही विनंती आहे की त्यांनी आपण जेवण वाढायचं आहे. मी सर्व युवकांना पुन्हा लोक थोडस जास्त आहेत की पुंडलिका वरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की, हरिभक्त श्री.
पाया पडताना काढायचं तुम्ही. होय, पाया पडताना काढत नाही, लक्षात नाही.
बाजूला पाणी व्यवस्था केलेली आहे. ज्या भाविक भक्तांना पाणी घ्यायचं असेल त्यांना स्टेज मंदिराच्या उजव्या डाव्या बाजूला पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मी युवकांना पुन्हा एकदा विनंती करतोय की महिला वर्ग आपल्या समोर बसलेला आहे, आपण कोणीही नाही इकडे तिकडे जाता महाप्रसाद घ्यायचा आहे. मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की महाप्रसाद युट्यूब चॅनल नावाने ज्याचं थोड्या दिवसात ज्याचं चॅनल फेमस झालं ते गणेश कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. त्यानंतर युवकांना विनंती आहे की तुम्ही वाढा, लहान मुलाच्या हातात देऊ नका.
किती दिवस चालला जातो?
लहान मुलाच्या वाढताना थोडस इकडे तिकडे गडबड होते आहे आणि वाढण्यासाठी पण.
किती दिवस हा कार्यक्रम चालतो? दोन दिवस.
दोघे बंधू जेवीत होते दही भात लिंबू, जेविता जेविता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेला. बोला बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा.
बाळूमामाच्या
काय सांगचाल आजचं महत्वाचं काय आहे?
अं, जन्म बाळूमामाचा जन्म.
हा, आज हा कार्यक्रम किती दिवस चालला जातो?
सर्व युवकांना विनंती आहे की तुम्ही वाढा, लहान मुलाच्या हातात देऊ नका. लहान मुलाच्या वाढताना थोडस इकडे
किती दिवस हा कार्यक्रम चालतो?
दोन दिवस.
तिकडे गडबड होते आणि वाढण्यास.
दोन दिवस. साजरे निमित्त काय सांगचाल बाळूमामाचे वैशिष्ट्य?
बाळूमामाचा उत्सव इथं भारी भरवतो आम्ही. तीन वर्षे झालं इथं आणलाय आम्ही बाळूमामा.
हम्म.
हो, त्याच्यामुळे आम्ही महिन्याला मुशाला पंगत असते आमची.
हम्म.
हो, त्याच्यामुळे मोठी जत्रा भरते.
हम्म.
आता हे जन्मोत्सवाला तर लईच भरली जत्रा.
हम्म. हम्म. आज बाळूमामाचा जन्म आज आज होतो. बाळूमामाचा जन्म.
नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.